नमस्कार, मी राजश्री मुंडे आणि तुम्ही पाहत आहात Something New With Rajashri. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पंधरा ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर, सोपे व सहज लक्षात राहणारे छोटेसे भाषण घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. नमस्कार, मी राजश्री मुंडे. आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. त्यामुळे दरवर्षी आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम घेतले. कित्येक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. या महान स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे व बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने आणि आनंदाने जगत आहोत. त्यामुळे आजचा हा दिवस आपल्यासाठी खूपच गौरवशाली आहे. आपल्या देशसेवेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या सर्व देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम. चला, आपण देखील सर्वांनी एकत्र येऊन देशाची सेवा करूया. आपल्या देशाला स्वच्छ व सुंदर बनवूया. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे एक छोटेसे लाईक आम्हाला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.